प्रत्येक पालक आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी झटत असतो, धडपड करत असतो, अहोरात्र कष्ट करत असतो. आपल्या प्रयत्नांना यश आलं तर आपण आनंदी होतो, पण जर नाही आलं तर मात्र आपण दुःखी होतो. आपल्याला कळत नाही आपण कुठे चूक केलेली आहे आणि मग त्याच्याबद्दल आपल्याला पश्चाताप होत राहतो. असं का घडतं? कारण आपण जे काही प्रयत्न करत असतो त्याच्यामध्ये अपेक्षा असते, त्याच्यामध्ये सहजता नसते, आनंद नसतो आणि म्हणून आपल्याला अपेक्षाभंगाचं दुःख हे जास्त होत असतं. नमस्कार, मी डॉक्टर संज्योत वैद्य, पॅरेंटिंग आणि लाईफ कोच. आज आपण बघणार आहोत एक पालक म्हणून आपल्या पाल्याच्या प्रती आपली काय भूमिका असली पाहिजे आणि त्यांचं संगोपन करताना आपल्याला कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. ज्यावेळेस आपण पॅरेंटिंग करत असतो, आपल्या मुलाला लहानाचं मोठं करत असतो, त्यावेळेला या पालकत्वामध्ये सहजता हवी, आनंद हवा. तो आनंदाने जर तुम्ही काही गोष्ट करणार असाल तर नक्कीच ते मूल खूप चांगल्या प्रकारे आपण डेव्हलप करू शकतो. बऱ्याचदा असं घडतं की त्याच्यामध्ये काहीतरी अपेक्षा असते, मी ही गोष्ट करत आहे तर मला असा काहीतरी रिझल्ट मिळाला पाहिजे म्हणून आपली अपेक्षा असते. किंवा कधी कधी खूप बेफिक्री पाहायला मिळते की ठीक आहे, मुलांकडे फार लक्ष दिलं नाही तरी चालेल, तसेही ते लहानाचे मोठे होणार आहेत. कधी कधी असं पाहायला मिळतं की नाही, त्या मुलाला अगदी दिवस आणि रात्र त्या आईचा धाक असतो, आपणही पॅनिक होतो, आपणही बेचैन असतो आणि त्या मुलालाही आपण स्वास्थ्य मिळू देत नाही. या कोणत्याही प्रकारचा अतिताईपणा हा नक्की चुकीचा आहे. त्यामुळे आपण ज्यावेळेस आपलं मूल वाढवत असतो त्यावेळेला आपण काय वागलं पाहिजे? बघा, योग्य वेळेला योग्य कृतीही आपल्याकडनं घडली पाहिजे. योग्य वेळेला त्या बाळाला साथ देणंही आपलंच काम आहे. एक चांगलं प्रेमळ वातावरण निर्माण करून देणंही आपलं काम आहे. तुम्हीही आनंदी राहा, तुम्हीही त्या पालकत्वातला आनंद घ्या आणि त्या मुलालाही आनंदी राहू द्या. बऱ्याचदा त्या मुलांच्या डोक्यावरती अपेक्षांची टांगती तलवार असते. मग कुठे मार्क कमी पडलेले आहेत किंवा कुठे एखाद्या स्पर्धेत भाग घेतलाय तिथे नंबर मिळाला नाही तर त्या मुलाला त्या स्पर्धेचा आनंद घेणं दूर, पण मला नंबर कसा मिळेल याचं टेन्शन त्या आईवडिलांकडनं असतं. त्यामुळे एक पालक म्हणून आपली भूमिका आहे की तुमचं मूल हे कालपेक्षा आज कसं चांगलं होईल, बेटर होईल यासाठी तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही अजिबातही तुमच्या बाळाची इतरांशी तुलना करू नका. अपेक्षांचं ओझं त्याच्यावरती तुम्ही ठेवू नका. तुमच्या आयुष्यामध्ये जगातलं सगळ्यात अनमोल असं मूल जन्माला आलेलं आहे, एकमेवा द्वितीय ते आहे, युनिक आहे. जगात एवढी लोकसंख्या आहे पण तुमच्या बाळासारखं कोणतंही मूल नाहीये, कारण तुम्ही स्वतः सुद्धा एकमेवा द्वितीय आहात, तुमच्यासारखी कोणीच व्यक्ती नाही आहे. आणि त्यामुळं संगोपन करताना आपल्या बाळातले जे चांगले गुण आहेत, जे जन्मजात कला गुण आहेत, जन्मजात जी त्याची स्ट्रेंथ आहे, जी ताकद आहे, ती अधिकाधिक कशी वाढेल याकडे आईवडिलांनी लक्ष दिलं पाहिजे. एक गोष्ट तुम्हाला सांगते, स्वामी विवेकानंदांची ही गोष्ट आहे.
स्वामी विवेकानंदांचं लहानपणीचं नाव नरेंद्र. त्यांचे वडील वकील होते आणि त्यांच्या वडिलांना नेण्यासाठी रोज एक बग्गी यायची. स्वामी विवेकानंदांनी ती बग्गी खूप आवडायची. एकदा अशी सगळी मुलं हॉलमध्ये बसलेली असतात, बैठकीच्या खोलीत बसलेली असतात आणि सहजच त्यांचे वडील त्या सगळ्या मुलांना एक प्रश्न विचारतात की बाळांनो, तुम्हाला मोठं झाल्यानंतर काय व्हायचं आहे? प्रत्येक जण सांगतो, कोणी डॉक्टर होणार आहे, कोणी वकील होणार आहे, कोणी आणखीन वेगवेगळ्या गोष्टी सांगतात. ज्यावेळेस स्वामी विवेकानंदांना हा प्रश्न विचारला जातो त्यावेळेला मात्र त्यांना जी पहिल्यापासून उत्सुकता असते त्या कोचवानाची, ते म्हणतात मला कोचवान व्हायचंय आणि सगळी मुलं आणि सगळे मोठे हसायला लागतात. त्या सगळ्या गोष्टी स्वामी विवेकानंदांची जी आई आहे भुवनेश्वरी त्या बघत असतात. त्या विवेकानंदांना बोट धरून आतल्या खोलीमध्ये नेतात. त्या खोलीमध्ये एक चित्र लावलेलं असतं कुरुक्षेत्रावरील गीता सांगणाऱ्या कृष्णाचं आणि अर्जुनाचं. त्यावेळेला भुवनेश्वरी मातांनी स्वामी विवेकानंदांना जो संदेश दिलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यांनी सांगितलं, नरेंद्र, तुला कोचवान व्हायचं असेल, तुला सारथी व्हायचं असेल तर तू नक्की हो, पण तू श्रीकृष्णासारखा सारथी हो जो जगाला मार्ग दाखवेल. आणि खरंच स्वामी विवेकानंद यांनी आध्यात्मिक क्षेत्रात खूप मोठं काम केलं आणि अनेक लोकांचा जीवनरथ योग्य दिशेने कसा पुढे न्यायचा याच्यासाठी त्यांनी मार्ग दाखवला. तुम्हाला कल्पना नाहीये, या जगाला मार्ग दाखवणारी एक दिव्य शक्ती, एक प्रचंड शक्ती तुमच्या सानिध्यात लहानाची मोठी होत आहे. जिजाऊ आईसाहेबांनी शिवराय घडवले आणि त्या शिवरायांनी जनतेचं राज्य घडवलं. श्यामची आई ह्या पुस्तकात आपण वाचले की छोटासा श्याम आईच्या प्रेमामुळेच, आईच्या शिस्तीमुळेच साने गुरुजी बनलेले आहेत. आज नरेंद्र मोदी घडलेले आहेत, आज महात्मा गांधी घडलेले आहेत. हे सगळे त्यांच्या आई वडिलांमुळेच घडलेले आहेत. मला असं वाटतं की तुमचं मूल या जगामध्ये प्रचंड मोठी कामगिरी करू शकते. तो विश्वास तुम्ही त्याला दाखवा. तुम्ही त्याला इतरांसारखं बनवण्याचा प्रयत्न करू नका, तर त्याच्यातले जे काही कलागुण आहे, त्याच्यातली जे जन्मजात शक्ती आहे ती अधिकाधिक वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न करा आणि मग बघा, एक दिवस तुम्हाला सुद्धा तुमच्या बाळाबद्दल अभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज याला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, तुमच्या नातेवाईकांबरोबर याला शेअर करा. अद्याप तुम्ही माझं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज आता या क्षणी सबस्क्राईब करा. आणि 11 ऑक्टोबर 2023 पासनं उलगडूया रहस्य सर्वोत्कृष्ट आयुष्याचं या कोर्सचे नवीन बॅच सुरू होणार आहे. त्यासाठी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. या कोर्सच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या नातेसंबंधांवरती खूप चांगलं आणि सकारात्मक काम करू शकता. मग याच्यामध्ये आईवडिलांचं नातं कसं हवं, आईवडिलांचं आणि मुलाशी नातं कसं हवं, किंवा इतरही तुमच्या आयुष्यात जे महत्त्वाचे घटक आहे ते सगळ्यांबरोबर आपलं नातं कसं हवं, याच्यावरती आपण खूप चांगली सकारात्मक चर्चा करत असतो. अनेक लोकांना आपल्या नात्यामध्ये मधुरता त्यामुळे निर्माण करता आलेली आहे.
जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक टाकत आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही आज आता या क्षणी तुमच्या आयुष्याला कलाटणी देऊ शकता. धन्यवाद.